या कथेचं नाव आहे घर. या कथेचे लेखक मोदा देशमुख, मोरेश्वर दामोदर देशमुख हे आहेत. आम्ही सारी रात्रीची माझ घरात जेवायला बसलो होतो. मात्र घरात रोजच्यासारखं वातावरण नव्हतं. नानाजी रोज जेवताना मोठ्या काकांजीशी बोलायचे. कचेरी, तारखा, केस, घर, सौदा, वकील असे शब्द असलेल्या गोष्टी करायचे. त्या गोष्टी आज बंद होत्या. आम्हा मुलांना अशी मुकाट्यानं जेवण्याची सवय नव्हती. आम्ही सारी जेवायला बसलो की घर कसं गरजून उठायचं. मोठ्या काकांजींबरोबर आम्ही जेवणाच्या सुरुवातीला वदनी कवळ घेता म्हणू लागलो की धाकटी काकी कान झाकून घ्यायची आणि दादीमाय म्हणायची, महा घर कसं भरलं गोकुळ आहे. आम्हा मुलांत मोठ्या काकांजीचा परशुराम जरा मोठा होता. त्याला कशा कोण जाणे, पण मोठ्या माणसांच्या साऱ्या गोष्टी कळायच्या. त्याला मी खुणावून आज असं का म्हणून विचारलं. तो चच्या भाषेतच म्हणाला, चला तू चकये चष्टगो चौखुटा चहेका चणतिक चष्टगो, चपल्याला आ चता आ चव्यान चरातघ चहायलारा चैचंदा चहेया. परशुराम असं म्हणाला तरी आम्हाला नव्या घरात लवकर का राहायला जायचं आहे ते कळेना. नमीला आमची चची भाषा कळत नव्हती. ती माझ्या पोटाशेजारी सरकून म्हणाली, हे परशु काय म्हणाला सांगणार आहे? अगं आपल्याला की नाही नव्या घरात राहायला जायचं आहे. काकाजींना विचारलं, काकाजी हो काजी, आपल्यास नव्या घरात राहायला जायचं आहे काजी? हा, मग राजेश्वर दत्तात्रेयाच्या घराचा वास्तू झाला, तसं आपल्याही नव्या घराचा वास्तू होईल काजी? तशी आई वसकून ओरडून म्हणाली, जेव जेव, वाह्यातपणा करू नको. मग आमचे नानाजी आईकडे पाहून म्हणाले, लेकराईस काहून बोलते? हो रे पोरांनो, आपल्यास नव्या घरात राहायास जायचं आहे. तसे आम्ही सारी पोरं नवं घर नवं घर म्हणून ओरडू लागलो. ओरडताना गोपूचा हात लागून माझा पेला गलंडला, चिखल झाला. मग काय, धाकट्या काकीनं तरा तरा येऊन गोपूच्या पाठीत 2-4 धपके ठेवून दिले. दादीमायला काही ते आवडलं नाही, पण का कोण जाणे नेहमीसारखी दादीमाय धाकट्या काकीला त्याबद्दल काही बोलली नाही. नुसती जोराजोरानं माळ ओढू लागली. एरवी आम्हा मुलांना मारलेलं तिला कधीच खपत नसे. आज सारंच काही वेगळं घडत होतं. बऱ्याच वेळानं बापूराव काकाजी म्हणाले, वहिनी, आपल्यास मुंगण्यांच्या शेंगांची भाजी असन तर अधिक वाढावा. तसं आईच्या डोळ्यात पाणी आलं. आई, महाबापराव ताना होता, तईचं एहीच्या हाताचं झाड होय ते लावलेलं. दादीमाय म्हणाली. न मग घराच्या कितीतरी आठवणी दादीमाय सांगू लागली. आम्ही गरिबीत कसे दिवस काढले, कसे कष्ट केले, नागपुरात हे घर बांधायला केवढी यातायात केली, घराला आजोबा किती जपायचे, स्वतःच कसे रंगरंगोटी करायचे, घराला सडा सारवण झालं नाही तर आजोबा दादीमायला कसे रागवायचे, ते सारं सांगितलं. डोळे पुशीत दादीमाय म्हणाली, गिरजा काकीबाईनं लक्ष्मीनं माया घरी येण्यापरत म्हणावं, मायदादी तुही घर कसं गोकुळासारखं गमते, तुहे लेक कसे राम लक्ष्मणासारखे नांदते. आता काय राहिलंय, बापाच्या हाताचं सारं घालवलं, एवढं घर राहिलं होतं सावलीत तर तेही. आणि दादीमाय पदरानं तोंड दाबून रडू लागली. तिला नानाजींनी मोठ्या काकाजींनी समजावलं. आमची जेवणं आटोपली. अंथरुणावर झोपायला गेल्यावर परशूनं सांगितलं, आपलं की ना बा 10 वर्षापूर्वी मोठं कापडाचं दुकान होतं, ते दुकान डुबलं ना आपल्याच कर्ज झालं, त्याचंच तर कचेरीत भांडण चालू होतं. त्या कर्जासाठी आपलं घर आज विकलं. विकलं का रे आपलं घर? नमीनं विचारलं. म्हणून दादीमा रडली का रे? गोपूनं विचारलं. खरंच विकलं आपलं घर? मी विचारलं. हो, आता आपल्यास म्हणूनच नव्या घरात राहायला जायचं आहे. मोठे काकाचे घरी आले की मोठी काकी विचारी, सापडलं का घर? कायचं सापडतं एवढ्या लवकर? आईसुद्धा कधी नानाजींना विचारी, तपास नाही लागला का घराचा? इतवारीत पाहायचं असतं. पाहिलं, पण स्वतःच्या घरा एवढं घर मिळते का कुठं? आणि इतवारीत घेऊन कसं निभल? बापूरावास ऑफिस दूर पडते म्हणते तो. आधी कधी धाकटी वकीसुद्धा बापूराव काकाजींना एकटं गाठून म्हणे, कशाला भानगडीत पडतात मोठ्या घराच्या? होतं स्वतःचं घर, ते तर तुमच्या भावांनी घालवलं, आता करायचं काय एकात राहून? मुंबईला एका खोलीत सुद्धा संसार करतात. अगं पण दादीमायस काय वाटन? दादीमाय मात्र काहीच बोलत नसे. घर मिळालं ह्याबद्दल चुकून विचारत नसे. आताशा तिनं सकाळचा स्वयंपाक करणं सुद्धा सोडून दिलं होतं. ती नुसती देवघरात बसून राहायची, सारखी माळ जपायची, मधून मधून पदरानं डोळे पुसायची. आमच्याकडे आताशी शेजारी पाजारी भेटायला येत. आम्ही घर विकलं याची खोटी हळहळ व्यक्त करत.
त्यांच्याशी सुद्धा दादीमाय धड बोलत नसे. सारे म्हणत, दादीमायला कशाचा तरी धक्का बसला आहे. परवा नानाजी रात्रीच्या उशिरा घरी आले. एकटेच जेवायला बसले. मला झोप येत नव्हती म्हणून मीही स्वयंपाकघरातच बसलो होतो. खरं म्हणजे मला एकट्याला आमच्या माडीत भीती वाटायची, म्हणून आईचं काम आटपण्याची मी वाट पाहत होतो. नानाजीला आई सांगत होते, सासूबाईंचं काही ठीक दिसत नाही. काहून? रात्रीच्या उठतेत न साऱ्या भिंती चाचपडत रडतेत. मजत तर वाटते का का न जाणो. जुना माणूस आहे, कोठं काही मामाजीच्या हाताचा पैसा आकडा म्हणा का सोनं नाणं म्हणा रोवून तर नसन ठेवला भिंतीत. काह्याचा पैसा आकडा ना काह्याचं सोनं आलं. म्हातारीचा सारा जीव या घराच्या माती गोट्यात कालवला आहे. न मग नानाजींनी डोळे पुसले. मुदतीचा एक महिना संपत आला. आम्हा साऱ्यांना पुरल एवढं मोठं घर काही आम्हाला मिळालं नाही. एक दिवस बापूराव काकाजींनी त्यांना बर्डीवर 2 खोळ्या मिळाल्याचं सांगितलं. नानाजींना सुद्धा चिटणीसपुऱ्यात माडीवरच्या 2 खोल्या मिळवल्या होत्या. मोठे काकाजी मस्का साथेत द्वारकाबाई चंद्रपूरकरांच्या वाड्यात राहायला जाणार होते. घर मिळाल्यापासून घरात रोज धुसफूस चालू होती. भांड्याकुंड्यांच्या ना सामानाच्या वाटण्या काही मनासारख्या होत नव्हत्या. आम्हा मुलांसुद्धा रोज 2 गोष्टींची वाटणी चालायची. एक म्हणजे पितळी पिंजरातला राघू न दुसरी आमची दादीमाय. आम्हा साऱ्याच मुलांना त्या 2 गोष्टी आपापल्या घरी हव्या होत्या. त्यांना आमची सुद्धा वाटणी जमत नसे. आमच्यासुद्धा कडाक्याची भांडणं व्हायची. अगदीच जास्त झालं की दादीमाई जवळ जायचो, परशु विचारायचा, दादीमाई तू कोणाची वा? बापा परशुरामा, मी तुहीच आहे. दादीमाईनं परशुला असं म्हटलं की मी विचारायचा, दादीमाई माझी नाही का व तू? मुकुंदा पिल्या तुहीच आहे मी. आणि दादीमाईनं मला असं म्हटलं की गोपू विचारायचा, दादीमाय आमची नाही तू? कशी नाही बापा, साऱ्या आईची आहे मी. आमची भांडणं त्यांना उलट अधिक वाढायची. आमची भांडणं वाढली की दादीमाई चिडून म्हणायची, लाह्याने तसेच मोठे तसेच, तुमच्या आजाच्या हाताचा पैसा आकडा, घरदार सोनं नाणं सारं गेलं, आता मीच एक राहिले वाटणी करायची. करा माहे काणके ना घ्या वाटून. दादीमाई अशी रागावली की आम्ही चूप होत असू, पण हळूहळू दादीमाई आमची दादीमाई आमची म्हणत एकमेकाला चिडून भांडत असूच. आज दुपारी 4च्या आत आम्हाला नव्या घरात राहायला जायचं होतं. बापूराव काकाजी घरातले सारे खिळे, खिडक्यांच्या काचा, फळ्या, खुंट्या, कपाटाची कवाडं, टिनाचे पत्रे, जे काही निघण्यासारखं होतं ते काढत होते. त्यात भिंती उखरत होत्या, दरं पडत होती, घराला अवकळा येत होती. पण आम्हाला त्याची पर्वा नव्हती. आता का ते घर आमचं होतं. दादीमाईला मात्र ते आवडलं नाही.
ती तीन तीनदा बापूराव काकाजीला घर उकरू नको म्हणून सांगू लागली, पण बापूराव काकाजींचं काम चालूच होतं. सारं घर अगदी रिकामं झालं होतं. फक्त पुढल्या माडीत भिंतीत बसवलेला एक जुना 5-6 ठिकाणी तडा गेलेला आरसा तेवढा राहिला होता. त्या आरशात एकाच माणसाची कितीतरी रूपं दिसायची. त्या आरशात पाहत बापूराव काकाजी म्हणाले, जा रे पोरानो, सब्बल आणा. आम्ही सब्बल आणतात बापूराव काकाजी भिंत खणू लागले. खणण्याचा दणादणा आवाज ऐकून दादीमाय माडीवर आली. जिना चढल्याने तिला दम लागला होता. तिच्याने शब्दसुद्धा नीट बोलवत नव्हता. दम छाटीत मोठ्या कष्टानं दादीमाय म्हणाली, अगा बापराव, भिंत पडन ना का गा? अव नाही व, तू जा खाले. ऐक बापा माह, भिंत पडून जाईन गा, तुझं माही आण आहे. बापा त्या आयन्याचं काय करते तू? भिंत पडली म्हणजे पडन तर पडन, घर का आपलं आहे? वा गा, इतके रोज ह्या सावलीत कहाडले, त्याचं तुझं काही नाही का गा? पण बापूराव काकाजींनी काही एक ऐकलं नाही. दादीमायला जबरीनं खाली पाठवून दिलं. बरीच भिंत उखरल्यावर एकदाची ती आरशाची फुटकी भिंग बाहेर निघाली. बापूराव काकाजींना समाधान वाटलं. आम्हा सारे आता एकत्र जेवायला बसलो होतो. बरेच दिवसांनी सारे असे एकत्र जेवायला बसलेलो असूनही कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. जरा वेळानं दादीमाय नानाजीला म्हणाली, नाना, सारं सामान गोळा केलं तुम्ही, पण मागल्या अंगणातलं तुळशीचं बिंद्रावन नाही काढलं. त्यावर बापूराव काकाजी मध्येच म्हणाले, तूही खूप आहे दादीमाय. अहो 2 खोल्यांच्या घरात हे वृंदावन नेऊन ठेवते कोठं? कोठं ठेवशील वृंदावन? नानाजींनी विचारलं. कोठंही ठेवा बापा, मी का सांगू, पण तुळस नको घरात. इतके रोज या बिंद्रावनाची म्या झाला असन, तुझा दगडा मातीचाही लोभ सुटत नाही, बापूराव काका म्हणाले. 3च्या सुमाराला बापूराव काकाजी 3 टांगे घेऊन आले. सासरी जाताना आमची मनु आत्या जशी हळूहळू रडायची तशीच सारी मोठी माणसं रडत होती, पण दादीमाय मात्र कुठं दिसत नव्हती. मोठ्या काकीची पाण्याची कळशीही दिसत नव्हती. सारेजण दादीमाय कुठं आहे म्हणून एकमेकाला विचारत होते. मोठे काकाजी दादीमाय दादीमाय म्हणून हाक मारत घर शोधत होते. नानाजी कसल्याशा भीतीनं विहिरीतही डोकावून आले होते. मग बापूराव काकाजी माडीवर गेले. 5-10 मिनिटांनी एका हातात मोठ्या काकीची पाण्याची कळशी न दुसऱ्या हातानं दादीमायचा मातीनं भरलेला हात धरून ते खाली आले. दादीमायचं सारं अंग चिखलाने माखलं होतं. दादीमाय धापा टाकत होती. तिच्या अवताराकडे पाहून नवलांना मोठ्या काकाजींनी विचारलं, बापा, दादीमाय धाब्यावर का करत होती?
बापूराव काकाजी म्हणाले, पिशीच आहे म्हातारी. मघा म्या भिंतीतून आरसा काढला, तेच भिंत उखरली, त्याच गारा करून लिपत होती. मोठ्या काकाजींना दादीमाईला आपल्या टांग्यात बसवलं. दादीमाई लहान मुलांसारखे हुंदके देऊन रडत होती. तीन तीनदा घराला हात जोडत होते. टांगेवाल्यांनी चाबूक मारताच तीन दिशांना आमचे टांगे चालू लागले. हळूहळू आमचं घर आमच्या डोळ्याआड झालं. मित्रांनो, ही कथा इयत्ता 6वीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. अशाच तुम्हाला नवनवीन कथा व जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडे ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.